Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज जी काही माहिती आपण जाणून घेणार आहोत ती प्रत्येक महिलेसाठी, कुमारिकांसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण ही माहिती असणार आहे हरतालिके व्रतासंबंधी. आता हरतालिका म्हटलं तर प्रत्येक महिला कुमारिका हे व्रत अगदी आनंदाने करत असतात. या दिवशी त्या छान तयार होतात आणि भगवान शिवांची आराधना करतात, कारण हे जे व्रत आहे ते शिव आणि पार्वती यांना समर्पित आहे. जी महिला, जी कुमारिका या दिवशी व्रत करते तर कुमारिका महिलेला मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी मदत होते आणि सौभाग्यवती किंवा ज्यांचं लग्न झालेलं आहे, विवाहित स्त्रियांनी जर हे व्रत केलं तर त्यांच्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होतं, त्यासोबतच त्यांचं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी मदत होते आणि जो संसाराचा गाडा आहे तो देखील सुरळीत चालण्यासाठी मदत होत असते. एकंदरीत संपूर्ण कुटुंबाच्या सौख्यासाठी ती महिला हे व्रत करत असते. तर असो, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्यांनाच ठाऊक आहे, पण नेमकं याविषयी ज्या काही समस्या असतात, प्रश्न असतात, जसं की हे व्रत कोणी करावं किंवा विधवा महिलांनी करावं का, या दिवशी केस धुवावे का, नेमकं काय खावं काय नाही खावं, अशी भरपूर प्रकारचे प्रश्न महिलांना पडलेले असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आजचा हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर नक्कीच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरीही काही राहिलं तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर बघा, आता हरतालिका येत्या सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार येत आहे शुक्रवार, तर शुक्रवारच्या दिवशी हरतालिकेचं व्रत असणार आहे. आता श्रावण महिना आजच संपलेला आहे आणि आता चाहूल लागली आहे ती गणपती बाप्पांची. गणपती बाप्पा आपल्या घरी येऊन आपल्या सगळ्या विघ्नांना दूर करणारच आहे, पण तत्पूर्वी आपल्याला हरतालिकेचं व्रत करायचं असतं. हरतालिकेचं व्रत झालं की दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या घरी येत असतात. तर बघा, आता हरतालिकेचं व्रत करण्यामागे एक छोटीशी कथा आहे. आता हरतालिकेची जी कथा आहे ती आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, पण हे हरतालिकेचं व्रत का सुरू झालं हे आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, <clears throat> भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूतून येते. आता हे माझ्याकडे दिंडोरी प्रणित सणवार व्रत वैकल्याचा हे हा जो ग्रंथ आहे किंवा हे जे पुस्तक आहे त्यामध्ये सगळ्या व्रतांची माहिती दिलेली आहे. यामध्ये जी माहिती सांगितलेली आहे तीच मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे शेवटपर्यंत आवर्जून ऐका. फार वेळ तुमचा घेणार नाही, पण आपण व्रत वैकल्य करतो पण त्यामागची जी काही कारणं आहे, ज्या कथा आहेत ते देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं. तर तुम्हाला जर हे पुस्तक मिळालं तर नक्कीच तुम्ही देखील घेऊन येऊ शकतात आणि घरच्या घरी तुम्हाला देखील सगळी काही माहिती मिळू शकते. तर बघा, या व्रताची देवता भगवान शिव आणि पार्वती माता आहेत हे आपण जाणूनच घेतलं. तर पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरलेले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला आणि तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकरांची अर्धांगी झाली. अशी ही दृढ निश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागवायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्यासाठी प्रार्थना देखील करायची असते. अशा प्रकारची ही छोटीशी कथा आहे. आता ह्या पूजेसाठी साहित्य काय लागत असतं हे आपण जाणून घेऊया. पूजेसाठी जे साहित्य लागतं त्यामध्ये हळदी कुंकू, गुलाल, रांगोळी, नारळ, केळी, इतर काही फळे, विड्याची पाने, सुपाऱ्या, सुपाऱ्या दहा बारा, विड्याची पाने दहा ते बारा, खारका लागत असतात, बदाम लागत असतात, कापसाची वस्त्र लागत असतात, त्यानंतर वाती, पंचामृत, अक्षता, या व्यतिरिक्त तांदूळ, अष्टगंध, शेंदूर, बुक्का, अत्तर, सुगंधी तेल, पाणी, कापूर, सुट्टे पैसे, फुलं, तुळशी, दुर्वा आणि अगरबत्ती अशा प्रकारचं हे साहित्य लागत असतं. या व्यतिरिक्त सौभाग्याचे अलंकार देखील लागत असतात. त्यामध्ये हळदी कुंकू, बांगड्या, गळेसरी म्हणजेच तुम्ही जिथे हे पूजा साहित्य मिळतं तिथे जर तुम्ही अलंकाराची एक पुडी मिळते दहा ते पंधरा रुपयाला, त्यामध्ये तुम्हाला ते मिळून जाईल. एक छोटासा मणी असतो, अशा प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर फुले फुलांमध्ये चाफा, केवडा, कण्हेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा आणि या व्यतिरिक्त बरीचशी फुले आपल्या पूजेमध्ये असावी लागतात आणि पत्रींचा देखील समावेश असतो. आता पत्रींमध्ये विविध प्रकारच्या पानांचा समावेश असतो. सगळ्यांचीच नावं सांगत नाही, तर बघा, अशोका, आवळी, दुर्वा, कण्हेर, कदंब, ब्राह्मी, आघाडा, बेल आणि इतर बऱ्याच प्रकारची अशा प्रकारची ही पत्री असते. हे सगळं काही साहित्य आपल्याला पूजेसाठी लागत असतं. आता हे सगळं साहित्य ऐकून तुम्हाला थोड्या वेळासाठी वाटलं असेल की अरे एवढं सामान आपण कुठून गोळा करायचं, तर घाबरू नका. हरतालिकेची पूजा विविध ठिकाणी विकायला ठेवलेली असते, तिथे जाऊन फक्त आपल्याला विकत आणायची आहे. त्यामध्ये सगळ्या प्रकारची पत्री आणि फुलांचा समावेश केलेला असतो. तुम्हाला फक्त जाऊन ते घेऊन यायचं आहे. ऐकायला अवघड असलं तरीही आणायला अजिबात अवघड नाही. आता बघा, ही पूजा मांडणी कशी करायची ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. आता ही जर पूजा तुम्ही केंद्रात जाऊन केली तर अगदी व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी पूजा करण्यात येते. त्या ठिकाणी गुरुजींच्या हस्ते ती पूजा होत असते. पण काही कारणास्तव जर तुम्हाला केंद्रात जाणं शक्य झालं नाही, तुम्हाला घरचे घरी जर पूजा करायची असेल तर ती कशी करायची ते थोडक्यात सांगते. त्यासाठी आपल्याला एक चौरंग मांडायचा आहे. चौरंग किंवा पाट तुम्ही घेऊ शकतात. त्यावर वस्त्र अंथरायचं आहे. पांढरं किंवा लाल रंगाचं वस्त्र अंथरू शकतात. नाही अंथरलं तरीही चालतं. ह्या पूजेसाठी आपण वस्त्र नाही अंथरलं तरीही चालतं, पण तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही ते अंथरू शकतात. आता अंथरायचं का नाही, तर आपल्याला त्या चौरंगावर वाळूपासून किंवा मातीपासून शिवपिंड बनवायचे असते.
आता बरेच जण म्हणतात की आमच्या घरात शिवपिंड आहे, मग त्यावर पूजा केली तर चालते का? हे बघा, ह्या व्रताचंच म्हणजे ह्या व्रताचं जे महत्त्व आहे ते कशावर आहे, तर आपल्याला वाळूची पिंड किंवा मातीची पिंड बनवायची आहे आणि मग पूजा करायची आहे. म्हणून आपल्याला वाळूची किंवा मातीचीच बनवून घ्यायची आहे. आपल्या घरातल्या शिवपिंडीवर तुम्ही करू नका. पण अगदीच तुम्ही म्हणजे काही कारणास्तव करू शकत नसाल तर मग शेवटचा पर्याय म्हणून तुम्ही पिंडीवर केली तरीही हरकत नाही. आता बघा, अशा पद्धतीने चौरंग मांडल्यानंतर आपल्याला मध्यभागी शिवपिंडीचा आकार देऊन अशी शिवपिंड तयार करून घ्यायची आहे. अगदीच प्रॉपर आलं पाहिजे असं नाही, फक्त ती शिवपिंड आहे इतकं कळेल अशा प्रकारचा आकार आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर त्या ठिकाणी बाजूने पार्वती माता, पार्वती मातेची मैत्रीण म्हणजे सखी, त्यानंतर गणपती बाप्पा आणि नंदी यांची देखील आपल्याला प्रतिमा काढून घ्यायची आहे. आता प्रतिमा कशी काढायची हा प्रश्न तुम्हाला पडू शकतो, पण ते टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त वाळूने आपल्याला चारही बाजूने मूठ ठेवायची आहे. वाळूची मूठ आपल्याला त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर जे काही पूजेचं साहित्य आहे ते एक एक करून आपल्याला अर्पण करायचं आहे. फक्त जेव्हा आपण भगवान शंकरांना कापसाचं वस्त्र अर्पण करणार आहोत तर ते कोरं असावं, म्हणजे त्याला हळदी कुंकू लावायचं नाही, त्याला तसंच आपल्याला अर्पण करायचं आहे. पण जेव्हा तुम्ही पार्वती मातेला अर्पण करणार आहात तेव्हा मात्र हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. बघा, जी पूजा मांडणी आहे ती आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये म्हणजे दाखवणारच आहोत, हे फक्त मी तुम्हाला तोंडी सांगत आहे. पण मी तुम्हाला एक सांगेल की तुम्ही घरी पूजा मांडण्यापेक्षा जर कुठे मंदिरात केलात ना तर त्या ठिकाणी गुरुजींच्या हस्तेही पूजा करा, कारण त्यांना सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित म्हणजे सगळ्या विधी पाळून ते करत असतात, त्यामुळे त्यांना थोडीफार दक्षिणा द्यायची वेळ आली तर नक्कीच द्या, पण त्या ठिकाणी जाऊनच तुम्ही पूजा करण्याचा प्रयत्न करा. पण समजा एखादी महिला आहे, तिचं छोटं बाळ आहे, तिला बाहेर जाणं शक्य नाही, तर मग तिने अशा पद्धतीने घरी पूजा मांडली तरीही चालणार आहे. बघा, आता ही झाली फक्त साधी पूजा मांडणी. आता प्रत्यक्ष आपण पूजा मांडणी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहोत. आता पुढचे जे प्रश्न आहे महत्त्वाचे, त्या प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत. बघा, सगळ्यात पहिला प्रश्न की कोणी करावा, तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे म्हणजे सवाष्ण महिलेने हा हे व्रत करायचं आहे. या व्यतिरिक्त कुमारिके महिलेने सॉरी कुमारिकेने देखील हे व्रत करायचं आहे. त्यानंतर राहिला प्रश्न विधवा महिलांचा, तर बघा विधवा महिला देखील हे व्रत करू शकतात. फक्त या ठिकाणी जी आपण पूजा मांडणी किंवा पूजा विधी जी करतो ना ती कुमारिका आणि म सौभाग्यवती यांनी करायची आहे. विधवा महिलांनी पूजा करू नये असं म्हणण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी कोणीही मनाला लावून घेऊ नये किंवा राग मानू नये. बघा, काही गोष्टींचा उल्लेख जर आपल्या धर्मग्रंथांमध्ये केलेला असेल तर ते एवढं पाळावं एवढंच सांगते. तरीही जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूजा नक्कीच करू शकतात. आता एखादी महिला जर विधवा झाली तर त्यामध्ये तिचा काहीही दोष नसतो. प्रत्येकाला जन्म आणि मृत्यू लावलेला आहे, तो कधी ना कधी आपल्याही वाट्याला येणार आहे. तर फार मनाला लावून न घेता मनोभावे पूजा करावी आणि आपल्या कुटुंबासाठी किंवा आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी त्या ठिकाणी प्रार्थना करावी. नक्कीच भगवान शंकर असं म्हणणार नाही की तुम्ही विधवा आहे आणि मग पूजा का केली, त्यामुळे कुठलाही गैरसमज मनामध्ये ठेवू नये. तर हा ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. त्यानंतर आता कुमारिका महिला व्रत कधी सुरू करू शकते? तर काही भागांमध्ये ज्या महिलेला मास सॉरी ज्या कुमारिकेला मासिक धर्म यायला सुरुवात होते तेव्हापासून ती व्रत करायला सुरुवात करते. तर बघा, आजकाल सगळ्याच गोष्टी बदललेल्या आहेत. आजकाल मुलींना लवकरही मासिक धर्म यायला सुरुवात झालेली आहे, पण त्या मुली लहान असतात, त्यांना पूजा काय आहे किंवा पूजाविधी करणं जमत नाही. जर इतकी लहान मुलगी जर तुमची असेल तर तुम्ही तिला या गोष्टी करायला सांगू नका. श्रद्धा महत्त्वाची असते. जर ती मुलगी श्रद्धेने करू शकते, ह्या गोष्टी तिला कळू शकतात, तर तिला तुम्ही पूजा करायला सांगू शकतात. आता काही भागांमध्ये आता ह्या व्रत वैकल्याला देखील महत्त्व दिलं जात नाही. मुलगी अगदी कॉलेजला जाते पण हे व्रत वैकल्य तिला काहीही ठाऊक नसतं. पण जर अशी परिस्थिती असेल तर मग डायरेक्ट ती लग्नानंतरच हे व्रत वैकल्य करत असते. तुम्ही लग्नानंतर जर करत असाल तरीही काहीही हरकत नाही. तुमचं पहिलं व्रत असेल तर अशाच पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी किंवा पूजा करायची आहे. त्यामध्ये फार टेन्शन घेण्याची गरज नाही की अरे आपण लग्नाच्या अगोदर केलेलं नाही वगैरे वगैरे. जेव्हा तुम्ही सुरुवात करत आहात तेव्हा तुम्ही हे व्रताला सुरुवात करू शकतात. आता त्यानंतर बघा, ह्या व्रताला खंड पडला तर काय करावं? बघा, शक्यतो हे जे व्रत आहे हरतालिकेचं, एकदा सुरुवात केली ना तर ते आपला म्हणजे आपल्या प्राणात प्राण आहे तोपर्यंत आपल्याला हे व्रत करायचंच आहे. मग विधवा असो नाही तर नसो, तोपर्यंत आपल्याला हे व्रत पाळायचंच आहे. पण बऱ्याचदा काय होतं की एखादी महिला प्रेग्नेंट असते किंवा आजारपणामुळे तिला व्रत करणं शक्य होत नाही किंवा बाळ बाळ छोटं असतं, मग त्या काळामध्ये आपल्याला नियमधर्म खाण्याचे पिण्याचे पाळणं गरजेचं असतं. तर त्या कारणांमुळे जर तुमचं व्रत चुकलं किंवा राहून गेलं, तुम्ही तो उपवास सोडला तर हरकत नाही, पण शक्यतो तोडण्याचा प्रयत्न करू नका. बघा, जर तसं काही कारण असेल तरच तुम्ही ते व्रत सोडा, म्हणजे तुम्ही जेवण वगैरे करू शकतात. पण जर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही आणि फक्त उपवास निघत नाही म्हणून जर तुम्ही उपवास करत नसाल तर मग त्याला काहीही अर्थ नाही. बघा, त्यानंतर <coughs> बाळंत महिला, आता सांगितल्याप्रमाणे आता एखादी महिला नुकतीच म्हणजे डिलिव्हरी झालेली आहे, मग तिने व्रत करावं का? अर्थात तिची तब्येत सांभाळून तिच्या बाळाकडे लक्ष देऊन जर आपल्याला ह्या गोष्टी करणं शक्य नसेल तर अगदीच बाळाचे हाल करून घेण्यापेक्षा व्रत नाही केलं तरीही चालेल. तुम्ही पुढच्या वर्षी पुन्हा एकदा संकल्प घेऊन हे व्रत करू शकतात. बघा, अशा काही काही गोष्टींमध्ये अपवाद आपण नक्कीच म्हणजे पाळू शकतो. बाळ बाळंत महिला असेल किंवा आजारपण असेल किंवा अन्य काही कारणास्तव त्यावेळी तुम्हाला व्रत करणं शक्य झालं नाही तर हे अपवाद आहे, तुम्ही पुन्हा एकदा नव्याने सुरुवात त्या व्रताला करू शकतात. बघा, आता ह्या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाची साडी घालायची आहे हा देखील बऱ्याच बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो. तर बघा, आपण जी काही पूजा अर्चा करतो त्यामध्ये तुम्ही काय घालत आहात किंवा कशी पूजा करत आहात, किती सामान वापरत आहात याला महत्त्व नसून तुम्ही किती श्रद्धेने करत आहात याला महत्त्व आहे. तरीही जर तुम्ही रंगाचं जर विचारतच असाल तर तुम्ही लाल रंग हिरवा रंग नक्कीच वापरू शकतात किंवा भगवान शिवांच्या पूजेमध्ये आपण पांढऱ्या रंगाचाही वापर करत असतो, तर तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी जरी वापरली तरीही तुम्ही ती चालणार आहे. फक्त अगदीच पूर्ण पांढरा रंग घालू नका, तर त्यावर काहीतरी डिझाईन वगैरे कलरमध्ये असलेली तशी तुम्ही साडी नक्कीच घालू शकतात. म मुलींचंही तसंच आहे, तुम्ही तशा प्रकारचे ड्रेस नक्कीच घालू शकतात. त्यानंतर केस धुवावे का हा देखील खूप मोठा प्रश्न असतो, कारण बऱ्याचदा आपलं जेव्हा व्रत असतं तेव्हा आपण केस धुवत नाही, मग आदल्या दिवशी आपण केस धुवून घेतो. आता केस धुवत नाही याचं कारण का, तर जेव्हा आपला उपवास असतो तेव्हा आपण केस धुतो ना, तर ते काय होतं की आपला चंद्र जो आहे तो कमजोर होतो आणि मग त्यामुळे आपल्याला त्रासांना सामोरं जावं लागतं. पण आता ह्यावेळेस परिस्थिती अशी आहे की शुक्रवारी हरतालिका आहे आणि आदल्या दिवशी गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशी देखील केस धुतले जात नाही हे तुम्हा सगळ्यांना ठाऊक असेल. मग अशा वेळेस काय करावं, तर बघा मग तुम्हाला शुक्रवारीच केस धुवायचे आहे. आता शुक्रवारी केस धुताना फक्त तुम्हाला एक छोटंसं काम करायचं, तुमच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दही टाकायचं आहे किंवा केस धुताना तुम्ही जे पाणी वापरणार आहात तेव्हा थोडंसं दू दूध किंवा दही घालायचं आहे आणि मग तुम्हाला केस धुवायचे आहे. याने काय होणार आहे की तुमचा चंद्र जो कमजोर होणार होता तो होणार नाही आणि तुम्हाला काही अडचणींना देखील सामोरं जावं लागणार नाही. तर ह्या प्रश्नाचंही उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. आता पुढचा प्रश्न असा की मासिक धर्म असेल तर व्रत करावं का? हे बघा, मासिक धर्म असेल, सुतक असेल, तुम्ही कुठे गावाला गेलात, तुम्हाला पूजा करणं शक्य होणार नाही, ऑफिसमुळे तुम्हाला पूजा करणं शक्य होणार नाही, तरीही तुम्हाला व्रत मात्र करायचंच आहे हे लक्षात घ्या. पण जर तुमच्या मासिक धर्माचा चौथा दिवस आहे आणि मग पूजा करू का असं विचारत असाल तर हे बघा, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक महिलेवर डिपेंड आहे. काही महिलांना चौथ्या दिवशी म्हणजे ब्लिडिंग होतं, काहींना नाही होत. जर तुम्हाला अजिबातच ब्लिडिंग होत असेल तर मग तुम्ही पूजा करू शकतात, पण हेही काही भागांमध्येच पाळलं जातं. तर शक्यतो मी म्हणेल की चौथ्या दिवशी तुम्ही पूजा करूच नका. या व्यतिरिक्त तुम्ही नामस्मरण करू शकतात किंवा तुम्ही कथा ऐकू शकतात. शक्यतो चौथ्या दिवशी तुम्ही डबल केस धुवून धुवूनही तुम्ही पूजेला महत्त्व देऊ नका, फक्त नामस्मरणाला महत्त्व द्या आणि कथा ऐकण्याला महत्त्व द्या. बघा, आता चौथ्या दिवशी तुम्ही पूजा करायची की नाही हे प्रत्येकाच्या भागांवर अवलंबून आहे. जर तुमच्याकडे तसं करत असतील तर तुम्ही करायला काहीही हरकत नाही, मी नाही म्हणणारी तुमच्यासाठी कोणीही नाही. जर तुमच्या भागामध्ये तसं करत असाल तर डबल डोक्यावरनं पाणी घ्या आणि मग ती पूजा मांडणी तुम्ही करून ती सेवा करू शकतात. आता ह्या प्रश्नाचंही उत्तर तुम्हाला मिळालं असेल. आता त्यानंतर उपवास कशावर सोडावा? हे बघा, दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे, रात्री देखील हे व्रत सोडलं जात नाही. दिवसभरामध्ये तुम्हाला बऱ्याच ठिकाणी म्हणतात की आम्ही भगर खातो, साबुदाणा खातो, पण खरं तर ह्या व्रतामध्ये खिचडी, भगर हे काहीही चालत नाही. फक्त दूध आणि फळं खाऊनच हे व्रत केलं जातं. पण जर तुम्हाला काही तशी म्हणजे काही त्रास होत असेल, तुम्हाला उपवासच निघत नसेल, मग आपण काही करू शकत नाही. मग तशा पद्धतीने तुम्ही काहीतरी खाऊन उपवास केला तरीही चालेल. शेवटी भाव महत्त्वाचा.
तुम्ही किती कडक तपश्चर्या करत आहात, पण जर तुमच्या मनात जर तसा भाव नसेल तर मग काहीही अर्थ नाही. त्यामुळे जर तुम्हाला तसं म्हणजे डॉक्टरने काही सांगितलेलं असेल उपवाशी राहायचंच नाही वगैरे किंवा काही त्रास होत असेल तर तुम्ही काहीतरी खाऊन उपवास करू शकतात. पण शक्यतो ह्या व्रताला दूध आणि फळच चालतात. त्यानंतर हा उपवास सोडावा कधी? हा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही, दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे सोडायचा आहे. म्हणजे काय तर सात तारखेला तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे, सात सप्टेंबर दोन हजार चोवीस. पण आता त्या दिवशी समस्या अशी येते की गणपती आपल्या घरी येणार असतात आणि बऱ्याच ठिकाणी गणपती आपल्या घरात येईपर्यंत, गणपतींची प्राणप्रतिष्ठा होईपर्यंत व्रत केलं जातं. जर तुम्ही तसं व्रत करत असाल तर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाल्यावरच तुम्हाला हे व्रत सोडायचं आहे. मग तुम्ही सकाळी खिचडी वगैरे खाऊन ते कंटिन्यू करू शकतात. पण जर तुमच्याकडे जर गणपती बाप्पांचं म्हणजे प्राणप्रतिष्ठा होईपर्यंत व्रत करत नसतील तर मग हा उपवास तुम्हाला एखादा घास का होईना दही भाताचा खाऊनच सोडायचा आहे. जर तुम्ही गणपतीचं व्रत करणार असाल तर मग तुम्ही जेव्हा दुपारी म्हणजे उपवास सोडणार असाल गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर, तेव्हा देखील तुम्हाला पहिला घास हा दही भाताचा खायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जो काही स्वयंपाक नैवेद्य पाणी केलेला आहे ते तुम्हाला खायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या व्रताची सांगता करायची आहे. बघा, आता जर तुम्ही घरी पूजा मांडणी केलेली असेल तर मग त्या साहित्याचं काय करायचं, तर जे फुलं आहे, जे पत्री आहे ते सगळं तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे आणि जी वाळू आहे ती तुमच्याकडे जर झाडं लावलेली असतील तर तुम्ही त्या ठिकाणी ते मातीमध्ये मिसळून द्यायचं आहे. जर तुम्ही केंद्रात किंवा जर मंदिरात जाऊन पूजा केलेली असेल तर मग प्रश्नच येत नाही, तिथे ते गुरुजी सगळं काही करून घेत असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही पूजेची सांगता नक्कीच दुसऱ्या दिवशी करू शकतात. तर स्वामी भक्त हो, हरतालिकेसंबंधी एक एक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीही चुकून माकून एखादा प्रश्न राहून गेला असेल तर कमेंट करून विचारा आणि बोलता बोलता जर काही चुकून काही बोललं गेलं असेल तर त्यालाही क्षमा करा. चुकून कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर त्यांची क्षमा मागते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth, shreeswamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.